नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाचं एक पत्र निघालं होतं. यामध्ये शिक्षक कर्मचाऱ्यांना निवडणूक कर्तव्यार्थ असल्याने दिनांक अठरा, एकोणावीस व वीस रोजी सुट्टी देण्याचे अधिकार माननीय मुख्याध्यापकांना देण्यात आलेले होते. परंतु या संदर्भात आता शिक्षण विभागाने स्पष्ट भूमिका केलेली आहे व याबाबत सुधारित शुद्धीपत्रक देखील काढलेलं आहे. तर कशी सुट्टी मिळणार, घ्यायची किंवा नाही घ्यायची या संदर्भात सविस्तर या पत्रामध्ये उल्लेख आहे, तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय पुणे यांच्या कार्यालयाचं हे दिनांक सोळा अकरा दोन हजार चोवीसचं पत्र आहे. परिपत्रक विषय विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मतदान दिनांक व पूर्व तारखांना सुट्टीबाबत. या ठिकाणी एक व दोन संदर्भ देण्यात आलेले आहेत, पाहूयात. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये क्षेत्रीय स्तरावर दिनांक अठरा अकरा दोन हजार चोवीस व दिनांक एकोणीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सुट्टी जाहीर करण्याबाबत काही संभ्रम निर्माण झाल्याचे दिसते. दोन, शासनाच्या संदर्भ क्रमांक एकमधील पत्रान्वये दिलेल्या सूचना अत्यंत स्पष्ट आहेत. याबाबतीत असे कळविण्यात येते की दिनांक अठरा अकरा दोन हजार चोवीस व एकोणीस अकरा दोन हजार चोवीस रोजी शाळा सुरू राहतील, तसेच उक्त दिवशी कोणतीही सार्वत्रिक सुट्टी जाहीर करण्यात आलेली नाही. तीन, केवळ ज्या शाळेतील सर्व शिक्षकांची नियुक्ती निवडणूक कामासाठी झाल्यामुळे एकही शिक्षक शाळेत उपलब्ध असणार नाही अशा शाळांबाबत स्थानिक स्तरावर मुख्याध्यापक यांनी त्यांच्या अधिकारात सुट्टी जाहीर करावी. अशा शाळा वगळता उर्वरित सर्व शाळा नियमितपणे सुरू राहतील. चार, केवळ उपरोक्त परिस्थितीतील विशिष्ट शाळांना स्थानिक पातळीवर मुख्याध्यापक यांनी सुट्टी जाहीर करावी, तसेच ही सरसकट व सार्वजनिक सुट्टी नाही याची नोंद घ्यावी, तसेच कोणत्याही शाळा अनावश्यकरित्या बंद राहणार नाहीत याची दक्षता घ्यावी. माननीय सूरज मांढरे, भारतीय प्रशासकीय सेवा आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या स्वाक्षरीने हे पत्र काढण्यात आलेलं आहे.